काल झालेल्या परळी येथे एका सभेत धनंजय मुंढे यांना मित्रांची आठवण झाली. तर चला नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचा चॅनल आपला महाराष्ट्र न्यूज. तरी सर्वांचं चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, मनोज जरांगे म्हणतायत की काल नुकतेच झाल्या परळी येथे निवडणुकांच्या सभेमध्ये बोलत असताना धनंजय मुंढे म्हणालेत की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही, त्याची खूप आठवण येते. म्हणजे त्या मुनियून सुद्धा भासते कोण आहे पण मित्र त्याचा. म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मीक कराड यांच्याविषयी ते बोलतायत. असंच जर ते मानलं असेल तर मी काय ऐकलं नाही ते, असंच जर मानलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कुणी नाही. तर संतोष भायासारखी इतकी क्रूर हत्या करून जर तो म्हणत असला की मला कोणी वाचवातील, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असू शकत नाही. तो मित्र असो किंवा ते सोयर असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधीच समर्थन करायचं नाही. आणि त्यातल्या त्यात आता तरी अजित पवारांचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचे. जर इथं गोरगरिबातल्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी, फडणवीसांनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे. परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा, जात कुठली असू द्या, महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा, याची शब्दातून का होईना, जर तेव्हा म्हणलं असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं, फक्त आणि फक्त गुंडगिरी, भ्रष्टाचार करणं, लोकांच्या जमिनी हडपवणं, कुणाचे प्लॉट हडपवणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं, त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगाराकडं वळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा, कुणालाही ब्लॅकमेल करायचं, मग मंत्री असेल, सरकार असेल, अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही, यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसार मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा, पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकराबाळासाठी लावायचा. हे इतकं भयंकर पाप करत होता जर तसा म्हणत असेल तर लोकांनी ही गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे. किती पापी वृत्तीतून, किती गुंडागिरीतून पैसा आणि राजकारण उभा करत होता. असल्या राजकारणासाठी आणि लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून कुठंतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे. आणि आता बऱ्याच लोकांनाही कळले असेल कोणता माणूस कसा आहे म्हणून. लोकांना तर कळालं आणि आता विशेष करून अजित पवारांनी आताही डोळे उघडले पाहिजे, नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाक होणार. पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल, म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं, त्याचा अर्थच होतो. मग याच्यावर नाशी पुन्हा शंका येतात की बीडचा लो जेलर होता, त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना, याची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे. कारण ते ज्याला टाईट होता, कायद्याला धरून होता आणि त्या सत्य तो सत्य करत होता अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली. तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला, अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता, इतका कडवट असा होता अशी माहिती आहे. बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं, त्याला निलंबित करण्यात आलं, याची सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे. याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती 100% संतोष भाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा 100% अजित पवाराला हाताशी धरून संतोष भायाच्या केसमध्ये दबाव आहे. पण अजितदादाला आणि पोलिसांना सुद्धा सांगतो, संतोष भाया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट भोगावं लागणार, लक्षात ठेवा. कारण जर जाहीर असं बोलत असला तर सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे. असा गुंडा आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस, याला सुद्धा आता GR बंद करायला पाहिजे. याला सुद्धा अटक सरकारनं करायलाच पाहिजे. याची चौकशी व्हायला पाहिजे. माझ्या मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला. मग आता घातपात मॅटर होत धन्यानी केलं, चल नार्कोला चल ना. मग आता मी किती उरकून बसलोय भंगार, चल ना. वाट बघून बघून मी महाराज बारी आली, किती उकाल्यात आपला. नार्कोटला जायचंय आपल्याला, चल लपू नको, बायासारख्या चाळ्याने करायचेत. मग नार्को टेस्टला चल, असे कडक बोल म्हणून जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना लावले आहे. तर मंडळी, या सर्वांबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण पाहत आहात तुमच्या हक्काचं चॅनल आपला महाराष्ट्र न्यूज. तरी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागतच आहे. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच पाहत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला महाराष्ट्र न्यूज. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.